नमस्कार मित्रांनो, आपल्या या Varsha Agro फार्ममध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. Varsha agro हा फार्म नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यामध्ये पळसण या गावी आहे. आमच्याकडे अस्सल गावरान कोंबडीचे पिल्लं आता सध्या तरी उपलब्ध आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये अंड्यावर कोंबडी कशी बसवायची त्याबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. आमचा फार्म हा नाशिक जिल्ह्यापासून शंभर किलोमीटरच्या आत आहे. त्यासाठी तुम्हाला पिल्लं पाहिजे असल्यास Varsha agro या फार्मला आवश्यक भेट द्या. आपल्याकडं जर अंड्यावरल्या कोंबड्या जास्त असतील तर त्या एकमेकाच्या डब्यामध्ये अंडी घालू शकतात. त्यामुळे शेवणं असलेले कोंबडी ते पिल्लं व्यवस्थित काढू शकत नाही. त्यासाठी आपण या चित्रामध्ये बघू शकता की पहिले जे अंडे घातलेले आहे त्यांना आम्ही खुणा केलेले आहे. म्हणजे दुसरी कोंबडी जर ज्या ठिकाणी अंडे घातले तर ते आपले काढून दुसऱ्या डब्यामध्ये ठेवू शकतो. जर असं केल्याने शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो, नाहीतर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतो. कारण पहिले जर अंडे घातलेले आहे ते जर कोंबडी दहा दिवसांनी शेवले असेल आणि दुसरं अंडे जर त्याच्यामध्ये घातलं असेल तर ते पिल्लू मागे पुढे निघू शकतो आणि हे पिल्लू पहिले काढल्यानंतर दुसरी कोंबडी ते पिल्लू पिल्लू काढत नाही अंड्यातून, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी नुकसान होऊ शकतो. त्यासाठी शेतकऱ्यांनी पहिल्या डब्यामध्ये जर टाकले समजा दहा अंडे किंवा पंधरा अंडे, ते कोंबडी जर अंड्यावर बसली तर त्याच्यात दुसरी कोंबडी अंडे घातली तर ते अंडू दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी काढून दुसऱ्या डब्यामध्ये मध्ये ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. जर असं केलं नाही तर शेतकऱ्यांची मोठी.